नमस्कार. दिल्लीवरनं आल्यावर प्रत्येकजण भेटल्यावर म्हणतो, शुभेच्छा, तुमचं निलंबन झालं. काय दिवस आलेत बघा. निलंबन झाल्याबद्दल लोक मला शुभेच्छा देतात. निलंबन झालं याचं कारण तुम्हाला माहिती आहे? कारण मी आणि अमोलदादांनी न्याय मागितला. काय आम्ही मागत होतो? आम्ही चर्चा मागत होतो. चर्चा कशासाठी? तर शेतकऱ्यांचं धोरण नक्की काय? आज सोयाबीन, कांदा, दूध कशालाच भाव नाही आहे. आणि कारण काय? कारण काय हे सरकारचं चुकीचं शेतकऱ्यांच्या विरोधात, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं जे धोरण आहे ह्याच्या विरोधात आपण एक आक्रोश मोर्चा करतोय. आणि काय चाललं या देशामध्ये? आमचं निलंबन का करण्यात आलं? कारण का त्यांना असे कायदे आणायचे होते ज्याचा आम्ही जाहीर विरोध करतो. मी तुम्हाला सांगते, ह्या देशामध्ये आणीबाणी सुरू झाली आहे आणि ही आणीबाणी ही कुठेतरी मोडून काढली पाहिजे, संविधान वाचवलं पाहिजे. कारण का ह्या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिशा दिली आणि ती दिशा आणि तेच जे आहे त्या सरकारची जबाबदारी आहे की त्या संविधानाच्याच चौकटीत राहून तुम्ही काम केलं पाहिजे. आणि ह्या आणीबाणी आणि शेतकरी विरोधी हे जे सरकार आहे त्याला त्याची जागा दाखवायची वेळ आली आहे. म्हणून मोठ्या संख्येने आपण जरूर उपस्थित राहा. अमोलदादा आणि मी 27 ते 30 तारीख या आक्रोश मोर्चासाठी रस्त्यावर उतरलेलो आहे. आणि जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही, शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही, जे आम्ही नेहमी तुम्हाला भाषणात सांगते, आपलं धोरण काय? सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. सेवा मायबाप जनतेची, सन्मान महिलांचा, ज्येष्ठ नागरिकांचा आणि शेतकऱ्यांचा, आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा. याच्यासाठी चला पूर्ण ताकदीने लढूया आणि तुम्हाला न्याय दिल्याशिवाय अमोलदादा आणि मी स्वस्थ बसणार नाही हा शब्द तुम्हाला देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.